नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. Jamner तालुका शेतकरी सहकारी संघाच्या केंद्रावर आज शासकीय भरडधान्य खरेदी केंद्राचा माननीय तहसीलदार श्री नानासाहेब वागडे यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. या केंद्रावर सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांची ज्वारी विक्रीसाठी नोंदणी केली असून केंद्रावर साडेसतरा हजार क्विंटल ज्वारी खरेदी क्षमता असताना शासनाने फक्त साडेसतरा हजार क्विंटल खरेदीचे उद्दिष्ट ठेवले असल्याने राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्याकडे खरेदीचे उद्दिष्ट वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिक्रिया शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन चंद्रकांत बाविस्कर यांनी दिली. तसेच तालुक्यातील शेतकरी बांधवांनी ज्वारी विक्रीसाठी शेतकरी सहकारी संघामध्ये आपली नोंदणी करावी व शासकीय खरेदी केंद्रावर ज्वारी विक्रीसाठी आणावी असे आवाहन चंद्रकांत बाविस्कर यांनी केले आहे.
संघाच्या माध्यमातून आज ज्वारी खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ आपण केलेला आहे. खऱ्या अर्थानं आचारसंहिता असल्यामुळे मोठा कार्यक्रम आपल्याला करता आला नाही, परंतु शेतकऱ्यांची या तालुक्यातील शेतकऱ्यांची ज्वारी मोजल्या गेली पाहिजे आणि म्हणून शासनाने जो पुढाकार घेतला होता त्या संदर्भात जवळपास तीनशे ऐंशी शेतकऱ्यांनी ही शेतकरी सहकारी संघाच्या मुख्य कार्यालयातून नोंदणी केलेली आहे आणि म्हणून त्या सगळ्या शेतकऱ्यांची ज्वारी मोजण्यासाठी आपण आज मान्य तहसीलदारांच्या उपस्थितीत, सगळ्या डायरेक्टरांच्या उपस्थितीत शेतकऱ्याचा सन्मान करून आज शुभारंभ केलेला आहे. खरं तर आज बाजारभाव पाहिला तर एकवीसशे बावीसशे रुपयाच्या वर ज्वारीला किंमत नसल्यामुळे हमी भावात ती खरेदी करावी या अनुषंगाने शासनाने एकतीसशे ऐंशी रुपयाचा भाव हा ज्वारीला देऊ केलेला आहे आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांच्या उतार्यावर ज्वारीची नोंदणी होती त्या शेतकऱ्यांनी नोंदणी ही शेतकी संघाच्या माध्यमातून केल्यानंतर आपण आज त्या सगळ्या शेतकऱ्यांची ज्वारी कशी मोजल्या जाईल या अनुषंगाने आज हा शुभारंभ झालेला आहे.
मार्केट कमिटीची किती कॅपॅसिटी आहे आणि सध्या नेमकी किती आवक आहे?
आत्ता जर का आपण जवळपास तीनशे ऐंशी शेतकऱ्यांचा विचार केला तर साधारण सतरा हजार ज्वारी ही आपण ही ते मोजू शकतो. अशा पद्धतीत असताना शासनाने जे उद्दिष्ट दिलेलं आहे ते मात्र अडीच हजार क्विंटलचंच आपल्याला आहे. आम्ही आपले नेतृत्व माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे विनंती करून मागणी शासनाला हे उद्दिष्ट वाढवून देण्याची मागणी करणार आहोत.